Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेडमध्ये शेतकऱ्यांचा संताप उसळला. ओला दुष्काळ जाहीर करा या ज्वलंत मागणीसाठी मुदखेड तालुक्यात शेतकरी लेकरांनी 30 सप्टेंबर रोजी पक्षविरहित भव्य रस्ता रोको आंदोलन करून सरकारला इशारा दिला. राष्ट्रीय महामार्गावर हजारोच्या संख्येने जमलेल्या शेतकऱ्यांनी शिवारातील कुजलेले सोयाबीन रस्त्यावर टाकून शासनाचे लक्ष वेधले आणि सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलकांचा संताप इतका वाढला की नायगावचे आमदार राजेश पवार यांच्या गाडीला अडवून त्यांना घेराव करण्यात आला. संतप्त शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे थेट जबाब विचारला. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी 1 लाख रुपयांचे अनुदान द्या, सरसकट कर्जमाफी करा, पिकांना हमीभाव द्या. अखेर आमदार राजेश पवार यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना भरघोस अनुदान मिळेल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र मागण्या पूर्ण न झाल्यास जन आंदोलन पेटवण्याचा इशारा शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार मारुती जगताप यांना दिलेल्या निवेदनातून दिला. या आंदोलनात विजय देशमुख बारडकर, माधव पावडे, कृष्णकांत देशमुख, दीपक व सतीश व्यवहारे, हनुमंत राजेगोरे, बालाजी गाडे, विशाल पवार, प्रताप देशमुख बारडकर, भगवानराव पवार निवघेकर यांच्यासह असंख्य शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
तालुक्यातील शेतकऱ्यांची अवस्था काय झाली आहे सांगण्याची गरज नाही. आता सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, वेळ कमी आहे, बराच वेळ झाला आंदोलन चालू आहे. मी थोडक्या मोजक्या शब्दामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो. आमच्या शेतकऱ्यांना आजचं जे आंदोलन छेडलंय ते त्यांच्या प्रमुख तीन मागण्या आहेत साहेब. लक्षात घ्या साहेब, तुम्हाला सांगालोय कशामुळे सांगालो की प्रशासनाला तुम्हाला कळणे गरजेचं आहे. पहिली मागणी आहे यांची की आता जो पहिल्यांदा सुरू सरसकट अनुदान मिळालं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांचा आंदोलनाचा विचार झाला पाहिजे. त्याच्यानंतर हेक्टरी 1 लाख रुपये शेतकऱ्यांच्या नावावर आले पाहिजे. तिसरी मागणी आहे कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्यानंतर यांची जी प्रमुख मागणी आहे तो म्हणजे शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे. साहेब, जोपर्यंत शेतकऱ्याला हमीभाव मिळणार नाही तोपर्यंत शेतकरी जिवंत राहणार नाही. का आता आजची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याला मुदखेड तालुक्यातील शेतकऱ्यांची विषय का जिल्ह्यात धरा, मराठवाड्यात धरा, महाराष्ट्रामध्ये आज स्थिती परिस्थिती हीच उद्भवलेली आहे. मला विनंती करायची आहे प्रशासनाकडे, या शेतकऱ्यांच्या पोरांना छेडलेल्या आंदोलनाला तीन प्रमुख मागण्या आहेत, त्या तिन्ही प्रमुख मागण्यांचा विचार व्हावा. शासनाकडे, शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या सरकारने आज या ठिकाणी हे आंदोलन उभारलेलं आहे. मित्रांनो, आता सगळ्यांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला सरसकट अनुदान द्या, सगळ्या गोष्टी करा. आज या सरकारला उद्योगपतीचं कर्ज माफ करता येतं, परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसा नाही. ही एक फार मोठी मागणी आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की आताच म्हणल्याप्रमाणे पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये अनुदान सरकार देतं, परंतु आपल्या इथलं राज्यातलं सरकार 50,000 रुपये द्यायला काचकूच करतं. याचं कारण आहे त्या ठिकाणचा वटलेला एक वटलेला शेतकरी आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्यावेळी शेतकरी रस्त्यावर येतो त्यावेळेस सरकारचा आवाज बंद होतो आणि सरकारला नाईलाज असतं तेव्हा सरकार अनुदान देतं. त्याच्यानंतर दुसरी मागणी होती की कोल्हापूरच्या, ठीक आहे, पंजाबमध्ये दुसरं राज्य आहे, शेतकरी एकनिष्ठ असतील, शेतकरी रस्त्यावर असतील. महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरला काय काय केलं तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. राजेभाऊ साहेब, तुम्हाला माहिती आहे की सरकारने या कोल्हापूरवासियांना काय दिलं, तर त्यांना दिलेलं आंदोलन आहे, त्यांना जी मदत दिली ती कोल्हापूरच्या धर्तीवर सरसकट कर्जमाफी केली. त्याच्यानंतर दुसरे म्हणजे हेक्टरी 50,000 रुपये दिले. आमची मागणी हेक्टरी 1 लाख रुपयाची आहे, रास्त आहे. आता मी तहसीलदार साहेब या ठिकाणी आहेत, त्यांना विचारतोय, साहेब या ठिकाणी कोरडवाहू शेतकऱ्याच्या नावाने पंचनामे झालेत, परंतु खरं सांगा मुदखेड तालुका हा बागायती आहे की कोरडवाहू आहे? सांगा तुम्ही सगळे सांगा. मग कोरडवाहूचे पंचनामे का होतात साहेब? कोरडवाहूचे पंचनामे होणं म्हणजे आम्हाला मदत न देणं असा शासनाचा हेतू आहे का? आज मला सांगा, प्रत्येक शेतकऱ्याच्या नावाने बागायती या एरियामध्ये सगळा बागायती एरिया म्हणून ओळखला जातो, परंतु मुदखेड तालुक्यामध्ये बागायती एरिया असताना, बागायती शेती असताना बागायतीचं अनुदान मान्य होत नाही. याला सर्वस्वी मी समजतो की प्रशासन मी त्याला तेवढं दोषी आहे. साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्यांच्या पोराची, शेतकऱ्याचे पोरं आज रस्त्यावर उतरलेले आहेत, रस्त्यावर उतरून तुम्हाला हक्क मागत आहेत. या हक्क न्याय मागण्या ज्या आहेत ते आपण शासनापर्यंत पोहोचवाव्यात. शासनाला जेवढ्या यांच्या अनुदानाच्या मागण्या आहेत तेवढ्या मान्य करून द्याव्यात. आणि येत्या काळात जर या शेतकऱ्यांच्या पोराच्या मागण्या नाही मान्य केल्या तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करून रोष व्यक्त करून सरकारला वेठीस धरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.